भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांनी जो पहिला धम्म संदेश दिला त्याला धम्मचक्र परिवर्तन सुत्त असे म्हणून ओळखतात. तर धम्मचक्र परिवर्तन सुत्तातून तीन गोष्टींचा बोध होतो. पहिला म्हणजे यात मध्यम मार्गाची शिकवणूक सांगितलेली आहे. पारंपरिक उग्र सनातन तपश्चर्या हा एकमेवच मार्ग बरोबर आहे या दुराग्रहापासून त्या पाच संन्याशी मित्रांना परावृत्त करणे, उपास तापास करून शरीराचे हाल करून शांतीचा मार्ग सापडणे कठीण आहे, कारण यामुळे मार्ग शोधण्याची शक्तीच माणसात राहत नाही. तसेच चैन मजेत, कामुकतेत, इंद्रिय सुखात, वाजवीपेक्षा जास्त खाण्यात, अति झोप घेण्यात, काहीतरी मिळवण्याच्या मागे सतत धावण्यात आणि नशिबावर अवलंबून जीवन जगणे हा दुसरा मार्गही भगवान बुद्धांना पसंत नव्हता. चार श्रेष्ठ सत्ये शिकवण्याचा भगवान बुद्धांचा दुसरा हेतू म्हणजे भगवान बुद्धांच्या हयातीत या शिकवणुकीला जितके मोल होते तितकेच आजही आपल्या सर्वांच्या आयुष्यात राहणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे भगवान बुद्धांची ही शिकवणूक मानवालाच जीवनातून सुटका करून घेण्यास सांगत नाही. आपल्याला आणि जवळजवळ सर्व जगाला या शिकवणुकीची मदत मिळू शकते. सम्यक वाचा आणि सम्यक आजीविका यांचा श्रेष्ठ अष्टांगिक मार्गाच्या शिकवणुकीत समावेश आहे. एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी आणि जीवन चरितार्थ चालवण्यासाठी जगातील सर्व मानवांसाठी ही शिकवणूक उपयुक्त आहे. धम्मचक्र परिवर्तनावर भगवान बुद्धांनी दिलेल्या प्रवचनामध्ये आनंद आणि समाधान ओतप्रोत भरलेलं आहे. दुःखाची दुःख म्हणून ओळख करून घ्यावी आणि दुःखाचे करुणेत, शांतीत आणि मुक्तीत परिवर्तन करून घ्यावे असे हे सुत्त शिकविते.